ladki bahin yojana आणि या योजनेच्या संदर्भात बऱ्याचशा आज पण माता भगिनींच्या मनामध्ये एक प्रश्न कायम आहे आणि तो प्रश्न आहे की पंधरा ऑक्टोबरला आम्ही फॉर्म भरलेला आहे. पंधरा ऑक्टोबर म्हणजे माझ्या शब्दाचा अर्थ असा आहे की ज्यांचा ऑक्टोबर महिन्यामध्ये फॉर्म भरलेला आहे, कारण पंधरा ऑक्टोबर ही शेवटची तारीख होती. मग पंधरा ऑक्टोबर ते समजा उदाहरणासाठी एक ऑक्टोबर एक ऑक्टोबर ते पंधरा ऑक्टोबर असा आपण कालखंड गृहीत धरून जाऊयात आणि या पंधरा तारखेपर्यंत म्हणजे शेवटच्या तारखेपर्यंत सर्वांनी ऑफलाईन पद्धतीने फॉर्म भरलेले आहेत, यामध्ये कुणाला आता शंका नाही. पण अंगणवाडी ताईकडनं पण आता मुद्दा हा आहे की पंधरा ऑक्टोबरचा फॉर्म आहे. बऱ्याचशा माता भगिनी आपल्या चॅनलला या चॅनलला नवीन आहेत आणि नवीन असल्यामुळे त्यांना त्यांच्या मनामध्ये असा प्रश्न असतो की मग काय करायला पाहिजे, म्हणजे आम्हाला पैसे मिळणार आहेत किंवा आम्ही काय करायला पाहिजे. आणि कुठल्याही माता भगिनीला लक्षात ठेवा, आपल्या चॅनलवर मिसगाईड केल्या जाणार नाही. तुम्हाला एकदम प्रामाणिक आणि खात्रीशीर तुम्हाला इथे अपडेट देणार आहे या चॅनलवरती. आता पहिला मुद्दा की तुम्ही काय करायला पाहिजे म्हणजे तुम्हाला पैसे मिळणार आहेत किंवा तुम्ही कोणत्या कोणत्या स्टेपला आहेत आता सध्या पंधरा ऑक्टोबरच्या फॉर्मच्या बाबतीत खास करून सांगायलो आहे. सर्वांसाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा राहणार आहे. जर तुमचा फॉर्म पंधरा ऑक्टोबरचा किंवा ऑक्टोबर महिन्यामधला असेल तर आवर्जून तुम्ही हा व्हिडिओ जो आहे पाहायचा आहे. आता पहिला मुद्दा बघा, पहिला मुद्दा तर मी जसं तुम्हाला प्रत्येक वेळेस सांगत आहे आणि आता मी परत सांगतो आहे, बऱ्याचशा माता भगिनींना फॉर्म सबमिट झाल्याचा पण मेसेज आला नाही बरं का. आणि जर समजा तुम्हाला अशा प्रकारे जर का मेसेज आला असेल सबमिट झाल्याचा, तर समजा तुमचा फॉर्म ॲटलिस्ट सर्व्हरला तुम्ही अपडेट केलेला आहे, पण याचा अर्थ असा नाही की तुमचा फॉर्म मंजूर झाला. काही काही माता भगिनींना असं वाटतं की सबमिट झाला म्हणजे आमचा फॉर्म झाला, आता आमच्या डोक्याचा ताणच गेला, असं नाही. सबमिट झाला म्हणजे तुम्ही नेमका फॉर्म भरला आणि तो त्या सर्व्हरला अपडेट झाला. आता अशा प्रकारचे फॉर्म भरले अंगणवाडी सेविकेकडनं, पण बऱ्याचशा माता भगिनी मला आत्ता पण सांगतायत की सर आमचा फॉर्म भरला गेला नाही, आज पण तो अंगणवाडी ताईकडे पडून आहे. तर अशाही प्रकारच्या गोष्टी कमेंट बॉक्समध्ये प्रचंड आलेल्या आहेत. त्यामुळे बघा, फॉर्म भरलाच नसेल आणि हे तुम्हाला कन्फर्म माहीत असेल तर परत परत तर फॉर्म काय भरता येत नाही, पण जर फॉर्मच भरला नसेल तर मग भरता येईल. काही काही माता भगिनी अशा होत्या की ज्यांचा इंटरनेट अभावी पण फॉर्म भरता नाही आला. काही काही माता भगिनी अशा होत्या की त्यांना शेवटच्या तारखेपर्यंत पण जे आहे दुर्दैवाने त्यांचा फॉर्म सबमिट झाला नाही, म्हणजे पंधरा ऑक्टोबरला ज्यांचा फॉर्म सबमिट झाला नाही किंवा ज्यांना अजिबात फॉर्म भरलाच नाही तर त्यांना परत एकदा संधी येईल फॉर्म भरण्याची, कोणी काळजी करू नका. पहिला मुद्दा तर सबमिट झाल्याचा मेसेज यायला पाहिजे, कारण हे तर आपल्याला एवढी खात्री आहे की नेमकी कमीत कमी तुम्ही सर्व्हरला जे आहे तुमची नोंद तुमच्या बाजूने केलेली आहे, म्हणजे तुमची नोंदणी जी आहे तर तुम्ही व्यवस्थित केलेली आहे असं आपण म्हणूयात, म्हणजे तुम्हाला सबमिटचा मेसेज आला तर. आता दुसरा मुद्दा अप्रूव्ड. अप्रूव्डला मराठीमध्ये म्हणतो आपण मंजूर.
पण मंजूर कधी होईल? ज्यावेळेस तुम्ही लाडकी बहीण योजनेचे संपूर्ण नियम फॉलो करताल म्हणजे पाळताल, त्याला तुम्ही लाभार्थी असताल या लाडकी बहीण योजनेसाठी, तर तुमचा तुम्हाला नंतर बघा कधी कधी तर चोवीस तासामध्ये पण कोणाकोणाचा फॉर्म मंजूर झालेले आहेत, कुणाकुणाचे जे आहे दोन दिवसामध्ये तीन दिवसामध्ये फॉर्म मंजूर झालेले, काही काहींचे आठवड्याभरामध्ये झाले, काही काहींचे पंधरा दिवसामध्ये आणि काही काहींचे जुलैचे फॉर्म पण आज पण पेंडिंग आहेत. कोणत्या कारणामुळे फॉर्म पेंडिंग राहतो त्याबद्दल पण मी तुम्हाला येणाऱ्या वेळेमध्ये सेपरेट व्हिडिओ देणार आहे, पण काळजी करू नका. तुर्तास पंधरा ऑक्टोबरवाल्यांनी माझ्या मते तुम्हाला काळजी करायची गरज नाही, तुमचा फॉर्म पेंडिंगमध्ये वगैरे काय अडकणार नाही, त्यामुळे टेन्शन घेऊ नका सध्या तरी. बघा, कारण आत्ताच ऑक्ट ऑक्टोबरचे फॉर्म आणखी बऱ्याचशा लोकांचे मंजूर व्हायचे राहिले, पण जर समजा तुमचा फॉर्म अप्रूव्ह झाला असेल म्हणजे मंजूर झाला असेल तर समजा शंभर टक्के तुम्हाला आता जे आहे काळजी करण्याची ॲटलिस्ट गरज नाही. आता तिथे कसं असतं माहिती आहे का, मंजूर तुम्ही तुम्ही असं म्हणता की सर पंधरा ऑक्टोबरचा फॉर्म आहे आणखी मंजूर नाही झाला. फॉर्म हा विलेज लेवलला, सब वॉर्ड लेवलला, त्यानंतर डिस्ट्रिक्ट लेवलला असा मंजूर होत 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 जातो. पण कधी कधी विलेज लेवल आणि वॉर्ड लेवलला मंजूर नसला तरी पण पैसे मिळतात हेही सांगतो आहे. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे डिस्ट्रिक्ट लेवलला, डिस्ट्रिक्ट लेवल म्हणजे जिल्हा स्तर, जिल्हा स्तर जो आहे तर तिथे मात्र तुम्हाला तो मंजूरच झालेला पाहिजे जिल्ह्या स्तरावर, म्हणजे जिल्ह्याच्या पातळीवर. जिल्ह्याच्या पातळीवर म्हणजे तुम्हाला एकदा अप्रूव्ह झाला ना तुम्ही काही काळजी करू नका. मी सांगितलं तुमचं काम मग इथे शंभर टक्के झालं आहे. पण इथे पण एक गोष्ट महत्त्वाची आहे, सबमिट झाल्याचा पहिला मेसेज आला आपल्याला ज्या दिवशी आपण फॉर्म भरला किंवा एक दोन दिवसांनी तीन दिवसांनी जे काय असेल आठवड्याभरामध्ये, त्यानंतर तुम्हाला हा अप्रूव्ह झाल्याचा मेसेज येणं अत्यंत गरजेचं आहे. मी परत सांगवलं आहे, व्यवस्थित समजून घ्या. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काही डोकं लावायची गरज नाही. खास करून मी सांगतो आहे ज्यांचा फॉर्म आहे कधीचा पंधरा ऑक्टोबरचा, म्हणजे अप्रूव्ह झाला मंजूर झाला म्हणजे तुम्हाला शंभर टक्के सरकारकडून आता तुमची नोंदणी झालेली आहे की ladki bahin या योजनेसाठी. पहिलं तुम्ही केली सरकारच्या सर्व्हरला, आता सरकारने तुम्हाला ॲक्सेप्ट केलं आहे की ladki bahin या योजनेचे लाभार्थी म्हणून. पण आता पुढे याच्यानंतर काय करायची गरज आहे का? हो, याच्यानंतर तुम्हाला डी बी टी केल्याच्या नंतर म्हणजे बघा एक दोन आणि तीन, तीन पायऱ्यामध्ये संपूर्ण काम आपलं तमाम. पण तिसरी पायरी म्हणजे डी बी टी. आता डी बी टीमध्ये पण काय होतं, काही काही लोकांना डी बी टी आणि बँक के वाय सी याच्यामध्ये त्यांना खूप कन्फ्युजन आहे. बँक के वाय सी आणि डी बी टी वेगळी आहे. डी बी टीचा तुम्ही स्वतः बँकेमध्ये जा आणि फॉर्म भरा किंवा मोबाईलच्याद्वारे पण तुम्ही डी बी टी करू शकतात. मी सर्व तुम्हाला दाखवणार आहे पोस्ट बँकमध्ये कशी डी बी टी केल्या जाते. त्यानंतर तुम्ही मोबाईलच्याद्वारे कशी करू शकता त्याचे स्वतंत्र व्हिडिओ देतो मी, कोणीही काही काळजी करू नका, या चॅनलवर संपूर्ण तुम्हाला माहिती देणार आहे. पण आता महत्त्वाचा मुद्दा तिथेच आहे की डी बी टी केल्याशिवाय तुम्हाला कुणालाही पैसे मिळणार नाहीत. आता काही काही माता भगिनींना असं वाटलं की सर फॉर्मच मंजूर नाही झाला तर डी बी टीच्या काय नादी लागायचं आम्ही. बघा फॉर्म आज ना उद्या मंजूर होईल, पण जर डी बी टी तुम्ही उशिरा केली तर जानेवारीच्या सातव्या टप्प्यामध्ये जे पैसे मिळणार ना तर ते मिळणार नाहीत, मग ते जातील आठव्या टप्प्यामध्ये.
जसं की आता जवळपास मध्य प्रदेशमध्ये माझ्या मते विसावा का काहीतरी त्यांचा हप्ता चालू आहे बघा. मग आपले एक एक हप्ते आपले गेल्याच्यानंतर आपल्याला कोणी देणार आहे का भरपाई करून? नाही देणार. त्यामुळे तुम्ही डी बी टी करून ठेवा. आता काहींचा असा पण प्रश्न असतो की ही डी बी टी जी आहे बँक डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, हे काय आहे नेमकं? तर डी बी टी म्हणजे काय की तुमचं जे बँक खातं असतं आणि आधार नंबर याला जोडण्याची प्रक्रिया. हे कसं जोडायचं? बँकेमध्ये त्यांना सांगा, बँकच्या अधिकाऱ्याला की सर मला डी बी टी करायची आहे ladki bahin योजनेसाठी, तो फॉर्म द्या, ते फॉर्म वगैरे भरून देतील, तुम्हाला मार्गदर्शन पण करतील. हालाकी मी त्याबद्दल पण बोलणार आहे. पण पुढे एक आणखी एक महत्त्वाची प-, प-, जी गोष्ट आहे आणि ती गोष्ट म्हणजे काय की तुम्ही मोबाईलच्याद्वारे पण करू शकता. आता डी बी टी झाल्याच्यानंतर तुम्हाला ॲक्टिव्ह किंवा इनेबल असं स्टेटस झालं आहे का? असं नाही की समजा आज डी बी टी केली की लगे आजच होणार आहे, याच्यावर पण मी खास करून बोलतोय. समजा उदाहरणासाठी हे कोणीच सांगणार नाही आणि तुम्ही काय होता मग गोंधळून जाता बघा. आता समजा तुम्ही डी बी टी केली, बऱ्याचशा माता भगिनींनी आज डी बी टी केली तुम्ही, उदाहरणासाठी सांगतोय, तर ही आजच्या आजच अपडेट होती का असं आहे का? नाही. बऱ्याचशा बँके बँकनुसार जे आहे हे वेगवेगळं आहे. कधी कधी पोस्ट बँकमध्ये लवकर डी बी टी होती, ॲक्टिव्ह होईल, मग तुम्हाला स्टेटस तुम्ही चेक करायचं. कधी कधी अठ्ठेचाळीस तासात होतं, कधी चोवीस तासात आणि कधी कधी त्याच्या अगोदर आणि कधी कधी तर आठवडा आठवडा लागतो या गोष्टीला, पंधरा दिवस पण लागतात. त्यामुळे सांगतोय डी बी टी तुम्ही फॉर्म मंजूर व्हायच्या अगोदर पण पंधरा ऑक्टोबरवाल्यांनी कुठल्या प्रकारची मनात शंका न असता आणता डी बी टी करून घ्यायची आहे. आता डी बी टी केली तर डी बी टी तुम्ही एकदा केली आणि अपडेट झाली तुमची या या बँकेला, आता ते पुढे पण जे आहे ladki bahin या योजनेसाठी जे काही आपलं सर्व्हर आहे किंवा जे, अ, ladki bahin योजनेसाठी जो आपली माहिती तिथे दिल्या जाणार आहे डी बी टी कोणतं बँक खातं आहे, तर तिथे पण अपडेट झाली पाहिजे, त्यासाठी पण वेळ लागतो. मग ह्या मधल्या वेळेमध्ये जर आपण उशिरा डी बी टी केली तर पैसे मिळतील का आपल्याला? नाही. हे कारण आहे की डी बी टी पहिले करून घ्या म्हणतो आहे मी. म्हणजेच थोडक्यात सांगायचं तात्पर्य, डी बी टी तुम्ही फॉर्म मंजूर व्हायच्या अगोदर पण करू शकता, फॉर्म भरायच्या अगोदर पण करू शकता. आता याच्यामध्ये पण आणखी एक असा प्रश्न आहे बघा, ही याचे उत्तर कोण देत नाही तुम्हाला. तुम्हाला फक्त आले आले पैसे आणि गेले गेले पैसे, इथेच तुम्ही गोंधळून बसता आणि इथेच तुम्ही बसता आणि तुम्हाला शेवटी मग तुम्हाला पैसे मिळत नाही आणि मग तुम्ही म्हणता की सर कसं काय नाही आले पैसे. बघा काही माता भगिनी असं ज्यांनी सात महिन्यापूर्वी डी बी टी केली, कोणी एक वर्षापूर्वी डी बी टी केली, कोणी दोन तीन वर्षापूर्वी केली, उदाहरणासाठी कोणी सतरामध्ये केली, दोन हजार सतरामध्ये बी केली असेल तरी पैसे येतात का सर? त्याचं उत्तर आहे हो. पूर्वीची डी बी टी केलेली एखाद्या बँकेमध्ये तर त्याचे तुम्हाला पैसे मिळतील का? का परत डी बी टी करायची गरज आहे? नाही, मिळतील पैसे. क्लिअर. दोन हजार सतराचं केलेलं असलं तरी पण त्यांना पैसे मिळालेले आहेत, मी स्वतः पाहिलेलं आहे. आता राहिला मुद्दा की बघा डी बी टीचं मी क्लिअर केलं तुम्हाला, डी बी टी तर करायचीच आहे, फॉर्म मंजूर व्हायच्या अगोदर पण डी बी टी करून ठेवायची आहे. आता मुद्दा राहिला आपला की पैसे कधी मिळणार ते सांगा. तर सातवा हप्ता, जानेवारीचा सातवा हप्ता कधी मिळणार? जानेवारीचा सप्ताह सातवा हप्ता तर या महिन्याच्या शेवटला मिळणार आहे. मकर संक्रांत वगैरे डोक्यातनं सध्या तरी काढून टाका, कारण मकर संक्रांतीला मिळेल उगाच काहीतरी अफवा उठवण्यावर काहीही पॉईंट नाही. जे आहे ते सांगावं, एकदम प्रामाणिक तुम्हाला इथे मार्गदर्शन करणार आहे, कुठल्याही प्रकारची जी आहे चुकीची माहिती देणार नाही आपण. खास करून तुमच्या फायदा व्हावा जितकी माझ्याकडनं शक्य होईल तेवढी मी चांगली आणि अधिकाधिक तुम्हाला योग्य अचूक माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे.
पण सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सातव्या हप्त्यासोबत, म्हणजे जानेवारीचा सातवा हप्ता, डिसेंबरच्या हप्त्याला सहावा हप्ता मानला गेला आहे, तर या हप्त्यासोबत तुम्हाला पैसे मिळतील, त्यामुळे कोणीही काळजी करायची गरज नाही. फॉर्मचं स्टेटस पाहता येईल का सर पंधरा ऑक्टोबरचा? कारण मी या व्हिडिओचं टायटल काय आपलं बघा बरं एकदा. या व्हिडिओचं टायटल आहे की पंधरा ऑक्टोबरचा फॉर्म पैसे मिळाले नाही काय करावे, तर सर्व प्रश्न तुमचे ए टू झेड प्रश्न मी क्लिअर करायलो आहे. पंधरा ऑक्टोबरच्या फॉर्मचं स्टेटस पाहता येईल का? ऑफलाईन फॉर्म भरलेला आहे तर स्टेटस पाहता येणार नाही. आता तुम्ही म्हणाल सर माझ्या मैत्रिणीनं पाहिलं आहे, माझ्या रिलेटिव्हनं पाहिलं आहे, त्यांच्या फॉर्मचं तर पाहिलं आहे. ज्यांनी ज्यांनी पाहिलं असेल, जे ladki bahin वेबसाईटच्याद्वारे पूर्वी ज्यांनी ladki bahin वेबसाईटच्याद्वारे फॉर्म भरले त्यांना स्टेटस पाहता येत आहे, बाकीच्यांना पाहता येणार नाही. तुम्ही नारी शक्ती ॲपहून भरला असेल नाही पाहता येणार. हालाकी पंधरा ऑक्टोबरवाल्या माता भगिनीनंतर नारी शक्तीचा काही संबंधच नव्हता, कारण नारी शक्ती दूत ॲप हे याच्या अगोदरच बंद झालेलं आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, जर तुमच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारचा जर का काही प्रश्न आला तर इथेच तुम्ही लक्षात ठेवा, या प्रोसेसला वेळ लागतो. कधी कधी फॉर्म पेंडिंग असेल तर तो मंजूर होईल. कोणीही काळजी करू नका, उगाच चिंता करत बसू नका की माझा फॉर्म कधी होणार वगैरे वगैरे, होतो की नाही, का मला रिजेक्ट केला असेल का, हे मनामध्ये तुमच्या कुठल्याही प्रकारचे असे प्रश्न आणू नका, कारण वेळ लागतो, मी तुम्हाला सांगतो आहे. कारण असं नाही की तुम्ही फॉर्म भरला आणि लगेच आठवड्याभरामध्ये होईल, किंवा असं पण नाही की माझ्या शेजारणीचा झाला म्हणजे माझा व्हायला पाहिजे, किंवा असं बी नाही की दोन व्यक्तीनं सोबत भरले याचा झाला आणि माझा नाही झाला, असं काही नसतं. कधी कधी फॉर्म मागे पुढे होतो, हे तुम्ही समजून घ्या. तुर्तास तुम्हाला या व्हिडिओमध्ये पंधरा ऑक्टोबरच्या फॉर्ममध्ये पैसे कधी मिळणार वगैरे, कधी पुन्हा त्यानंतर प्रोसेस काय असणार वगैरे वगैरे सर्व मी व्यवस्थितरित्या सांगितलेलं आहे. काही आणखी अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली मला कमेंट बॉक्समध्ये विचारा, नक्की उत्तर देईल. धन्यवाद.